नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला नवीन दुधाच्या शेळ्या बांधून दाखवतोय आता. ह्या पण 2-2 लिटरवाल्या शेळ्या आहेत मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीमध्ये.
दिवाळी धमाका.
दिवाळी धमाका ऑफरमध्ये मित्रांनो, म्हणून हा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, एकाच टायमाचं दूध आहे मित्रांनो हे. तुम्हाला दाखवतो, चला तर मग बघूया.
मला काशी लावतो.
चला तर मग तुम्हाला आता काशी दाखवतो. हे बघा मित्रांनो, दुसऱ्याच वेताची पाट आहे मित्रांनो ही.
बघा.
हे बघा म्हैस.
एकदम नरम आहे.
टॉप क्वालिटीमध्ये एकदम.
नाही आहे.
एकच टायमाचं दूध आहे मित्रांनो एवढं. ताजे जणलेली शेळी. हे बघा, हे बघा 2 नंबरला.
बस.
हे बी बघा.
बा, एकदम नरम.
एकच नंबर एकदम. वस्तू म्हणजे वस्तू आहे. हे बघा मित्रांनो वस्तू, याला म्हणता गरीबची गाय. हे बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये एकदम वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. ही पण बघा आता.
बघा.
ही पहिल्याच वेताची मित्रांनो. हे बघा, एकाच टायमाचं आहे. वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. हे बघा काशी, एकच नंबर आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी.
ना, एकदम नरम.
नरम म्हणजे नरम एकदम, पूर्णाची पोळी मित्रांनो जशी काही. एकच नंबर. ही बघा म्हैस, 2 लिटरवाली म्हैस आहे मित्रांनो ही पण. हे बघा कास, एकच नंबर एकदम मित्रांनो. हे बघा, हे बघा पुढची. हो चालेल, त्या पुढची.
मोटरी दुधाची आहे बा.
हे बघा मित्रांनो, दुधाची मोटर म्हणते याला, घागर. ताज्या जनेला शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा, घाणच लागलेले आहेत तीन. हे बघा, ही पण बघा, एकच नंबर वस्तू. हे बघा, ही पण घाणच फेकती बघा. एकाच टायमाचं दूध आहे मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे.
असं आहे.
हे बघा, याला म्हणते कास, एकच नंबर. अशा तेरी फीट काशीच्या शेळ्या मिळतील मित्रांनो आपल्याजवळ. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. हे बघा, एकाच टायमाचं दूध आहे मित्रांनो हे. हे बघा, हाईट बघा शेळींची, एकच नंबर एकदम. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो, एकदम डबल हड्डी, टॉप क्वालिटीमध्ये. काहींची कातर झालेली मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. चला तर मग तुम्हाला पुढून पण दाखवतो शिंगडी पगडी वगैरे. एकच नंबर माल आहे मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. हे बघा क्वालिटी, टॉप क्वालिटीमध्ये माल आलेला आहे मित्रांनो. हे बघा, एकच नंबर आहे. बघा शिंगडी पगडी एकदम एकच नंबर मित्रांनो. दोन दोन दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्यात एकच एकच शेळी मित्रांनो. ही बघा, ही सगळ्या दुसऱ्यात पहिल्यातच शेळ्यात. हे बघा शिंगडी पगडी एकदम एकच नंबर आहे, चेहरापट्टी वगैरे टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा घेण्यासाठी. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. ओके. हे बघा मित्रांनो, तुम्हाला माल सोडून दाखवतोय टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा वस्तू, हे बघा क्वालिटी बघा, एकच नंबर माल आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा दुधाच्या घागरीत मित्रांनो या. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू. हे बघा, बघा काशी बघा, एकच नंबर एकदम.
हे बघा मित्रांनो, हाईट बघा शेळींची. टॉप क्वालिटीमध्ये माल मी उपलब्ध आहे मित्रांनो आपल्याजवळ. एकच नंबर एकदम दिवाळी ऑफरमध्ये. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. एकच नंबर माल आहे. लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो घेण्यासाठी. टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी अशी पुन्हा पुन्हा येत नाही मित्रांनो. एकच नंबर दुधाच्या एकदम क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा, काशी बघा मित्रांनो, काशीवरून लक्ष देतं, क्वालिटीवरून लक्ष देतं आपल्याला. माल कसा आहे असं एकच नंबर एकदम काळ्या भोर शेळ्या आहेत मित्रांनो. एका एका टायमाचं दूध आहे मित्रांनो यांना हो. हे जे दाखवलंय एकाच टायमाचं दूध दाखवलंय एकदम एकच नंबर. आज त्या काही बाजार वगैरे नाही दाखवायला, डबल याचं धरून एका टायमाला एवढं दूध आलेलं आहे मित्रांनो त्यांना. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू एकदम टॉप क्वालिटीमध्ये एकदम. हे बघा, हाईट बघा मित्रांनो, एकच नंबर एकदम शेळींची. हे बघा मित्रांनो, मध्ये पण गाबणी शेळ्या उपलब्ध आहे मित्रांनो. हे तुम्हाला दुधाच्या शेळ्या दाखवल्या, आता गाबणी शेळ्या दाखवतो एक. हे बघा मित्रांनो, गाबणी शेळ्या दाखवतो तुम्हाला एकच नंबर टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, पाऊस चालू आहे इकडं, पावसामुळे शेळ्या जरा चरलेल्या नाहीत आज, बुक्क्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा, काशी बघा, एकच नंबर एकदम टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू. हे बघा, हे पण बघा, एकच नंबर टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. हे बघा, शेळ्या बुक्क्या आहेत आज, पाऊस चालू आहे इकडे दिवसभराचा, त्याच्यामुळे. हे बघा, जोकरच्या शेळ्या आहेत मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. एकच नंबर एकदम. हे बघा, ही पण बघा. हे बघा, जवळ आलेल्या शेळ्या आहेत मित्रांनो एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. या सहा शेळ्या दाखवल्या मित्रांनो, अजून दोन तीन शेळ्या आहेत गाबणी त्यामध्ये. हे बघा, हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा, क्वालिटी म्हणजे क्वालिटी, एकच नंबर टॉप क्वालिटीमध्ये माल उपलब्ध आहे मित्रांनो आपल्याजवळ. ज्या कोणाला घ्यायचा असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. हे बघा वस्तू. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये माल मित्रांनो. हे बघा, लवकरात लवकर संपर्क करा घेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, हे बघा, आपण ज्या स्टेटसला शेळ्या ठेवल्या होत्या घरी, त्या शेळ्यांना पाहून म्हणजे स्टेटस पाहून गिरेक आलेलं होतं, त्यांना दिल्यात मित्रांनो. या 10 शेळ्या घेतल्या त्यांनी. हे बघा, दुधाच्या टॉप क्वालिटीच्या शेळ्या होत्या. हे बघा मित्रांनो वस्तू. हे बघा, दुधाच्या पॉवरफुल मशीन. हे बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये माल होता मित्रांनो, या दिलेल्या आहेत आपण. हे बघा वस्तू, एकच नंबर एकदम. हे बघा, गरीबाची गाय टॉप क्वालिटीमध्ये एकदम. हे बघा, 2-2 लिटरवाल्या म्हशीत मित्रांनो या. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे.
हे बघा, अशा टॉप क्वालिटीमध्ये माल दिलाय मित्रांनो आपण. हे बघा, एकच नंबर. फक्त 16,000 रुपयांनी दिलाय मित्रांनो या दुधाच्या शेळ्या, एकदम हिशोबाने. हे बघा, डबल हड्डी, टॉप क्वालिटीमध्ये. वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा, एकच नंबर, एकदम क्वालिटीचा माल होता मित्रांनो. हे बघा, 10 शेळ्या दिल्यात आपण. एकच नंबर एकदम. विचारू आपण ते कोणत्या गावाचे काय आहे. हे बघा मित्रांनो, या दादांना विचारू आपण. दादा, तुमचं नाव सांगा.
भगवान विठोबा रावते.
भगवान विठोबा रावते, गाव?
सायगाव बगळी.
सायगाव बगळीचे मित्रांनो. काय भावाने घेतल्या या शेळ्या?
या 16,000 रुपये काढण्या, 10 बकऱ्या.
16,000 रुपये कानप्रमाणे 10 शेळींचा सौदा झालेला आहे मित्रांनो. जो आपण स्टेटसला ठेवल्या होत्या त्या शेळ्या निवडल्या आहेत दादांनी. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये. ते कायम आपल्याकडून शेळ्या नेत असतात, कारण की त्यांचा दुधाचा व्यवसाय मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांना खात्रीशीर माल आपल्याकडून दरवर्षी घेऊन जातात ते. टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. फक्त 16,000 रुपये प्रमाणे दिलेले आहेत आपण कानाप्रमाणे. हे बघा, बिगर बच्च्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो, 2-2 लिटरवाल्या शेळ्या आहेत मित्रांनो या. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. दाखवता एक. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये काशी मित्रांनो इथं. हे बघा, 2-2 लिटरवाल्या म्हशी मित्रांनो या, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. वस्तू म्हणजे वस्तू आहे. अशा टॉप क्वालिटीचा माल आपल्याजवळ भेटतो मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा घेण्यासाठी. ओके. हे बघा मित्रांनो, एक बच्चा या शेळीला मोकळं पासती. हे बघा, टॉप क्वालिटीचा बच्चा आहे मित्रांनो. पाट आहे ती पण बिगर शिंगावाली ती पाट. एकच नंबर एकदम. क्वालिटी म्हणजे क्वालिटी मित्रांनो. इकडे जरा पाऊस चालू आहे 2-3 दिवसापासून. हे बघा, बच्चं बघा, मोठं बच्चं आहे एकदम टॉप क्वालिटी. दोन होते, एक विकून टाकला आम्ही बोकड, पाट ठेवली आता. हे बघा, हे हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये एकदम. वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा, एकदम फिट बच्चा, एकदम पॉवरफुल. हे बघा शेळीची क्वालिटी. हे बघा, शिंगडी पगडी एकच नंबर एकदम. एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा, एकच नंबर, एकदम टॉप क्वालिटीमध्ये माल आहे मित्रांनो आपल्याजवळ. दुधाच्या शेळ्या पण भरपूर आहेत मित्रांनो आपल्याजवळ आणि गाभणी शेळ्या पण आहेत. तुम्हाला गाभणी शेळ्या पण दाखवतो. हे बघा, क्वालिटी बघा शेळींची, एकच नंबर एकदम. वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा, टॉप क्वालिटी. हे बघा, गाभण शेळी, एकच नंबर गाभण शेळी. हे बघा, चेहरापट्टी वगैरे एकदम एकच नंबर आहे. बघा पाठी, टॉप क्वालिटीमध्ये माल उपलब्ध आहे मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा घेण्यासाठी. वस्तू म्हणजे वस्तू.